नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, माढ्या माढा म्हणजेच करमाळ्याच्या डीवायएसपी अंजली कृष्णा दबंग अधिकारी यांनी अजित पवारांना कसं फरफट फरकटलं, अजित पवारांना कसं झापलं. अजित पवारांना महाराष्ट्रामध्ये बघा एकही अधिकारी दादाशिवाय बोलत नाही. अजित पवारांचा जो दबदबा, रुबाब हा जो महाराष्ट्रामध्ये आहे हे पाहता अजित पवारांच्या विरोधात बोलण्याची कोणत्याही अधिकाऱ्याची हिंमत होत नाही. अजित पवार म्हणजे अजित पवारच आहे आणि अजित पवार जे बोलतात ते करतात. दमदाटी देऊन म्हणा, सगळ्याच सगळ्याच यंत्रणा वापरून कसा अधिक अजित पवार गैरवापर करतात हे आपण पाहिलेलं आहे. अजित पवारांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अजित पवार ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं, तिथं जे अधिकारी आहेत जिल्ह्याला हे सगळे अधिक अजित पवार यांच्या मर्जीतले, अगदी पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, अगदी इरिगेशन विभागाचं जर पाहिलं आपण तर इरिगेशनचा कृष्णा खोरे महामंडळाचा कार्यकारी संचालक असेल, चीफ इंजिनियर असतील, दोन्ही एसी असतील, बांधकाम विभागाला असतील, हे सगळे अजित पवारांनी अनेक वर्षापासून तिथंच ठेवलेले, त्यांच्या बदल्या बाहेर होत नाही, त्या तिथंच होत्यात. परंतु एखादा तरी सनकी अधिकारी असा भेटतो की तो चांगली जिरवतो. जसं आता ह्या अंजली कृष्णाच्या डीवायएसपी करमाळ्याच्या ह्यांनी अजित पवारांची चांगली जिरवली. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवार हे नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. आपण पाहिलं की शिवसेना भाजपचं दोन हजार चौदाला जेव्हा सरकार आलं त्यावेळेस असं बोललं जात होतं की अजित पवार यांना जेलमध्ये टाकलं जाईल. अजित पवार यांचा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार जो आहे हा बाहेर काढला होता देवेंद्र फडणवीस यांनी. देवेंद्र फडणवीस या अगोदर अनेक वेळा म्हणले की सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे, अजित पवारांना जेलमध्ये घालू, चक्की फिशिंग फिशिंग फिशिंग. परंतु त्या अजित पवारांना जेलमध्ये न घालता अजित पवारांना सत्तेत घेतलं आणि सत्तेत घेतल्यानंतर अजित पवार काय काय उद्योग करतात हे आपण पाहिलं. आता हा अजित पवारांचा व्हिडिओ पहा. बघा, अजित पवारांना अजित पवारांनी जेव्हा फोन केला डीवायएसपींना त्यावेळेचा हा व्हिडिओ पहा.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना? इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. सर, अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सर.
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, नाइन डबल फोर.
आपका नंबर नंबर.
देता हूँ ना.
Sir nine double four
हा व्हिडिओ आपण पाहू शकता की अजित पवारांना
seven two six
DySP कशा पद्धतीनं बोललेले आहेत.
double seven five. सर एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं तो
नहीं नहीं, nine double four seven two six double seven five eight ना.
सर एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six double seven five eight, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
बघा आता हा अजितदादांचा फोन आलेला. आता पुन्हा
मेरा चेहरा तो आप आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर,
बघा, पुन्हा आता हा
आपको कॉल आएगा. हॅलो, आपको कॉल आएगा.
बघा अजितदादांचा फोन आला आता नंतर आणि अजित पवारांना कसं या अधिकाऱ्यांनी कोललेलं एक प्रकारे
ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
हे
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर
हे आपण पाहिलं
इतना आपको डेयरिंग हुआ है?
सर मेरे
अजित पवार कसं त्यांना धमकवतात हे आपण पाहिलं असेल.
एकच वादा अजित.
शेतकरी संघटना
त्यानंतर मात्र शेतकरी संघटनेनं देखील असं म्हणजे त्या अधिकाऱ्यांच्या
एकच वादा.
कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है?
पाठीशी
तो मैं करेंगे, उसमें कुछ।
बघा आता कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं या अधिकाऱ्याला धमकवलं होतं. परंतु ह्या ज्या कृष्णा अंजली म्हणून ज्या अधिकारी अंजली कृष्णा म्हणून ज्या अधिकारी आहेत त्यांनी अधिक अजित पवार यांना कशा पद्धतीनं हिडासलं. म्हणजे मी तुम्हाला ओळखत नाही कोण अजित पवार, माझा नंबर घ्या आणि मला व्हिडिओ कॉल करा, तेव्हा मी तुम्हाला ओळखेल की हेच अजित पवार आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं अजित पवारांना फटकारणारा महाराष्ट्रातला बहुधा हा पहिलाच अधिकारी आहे. या अगोदर अनेक अधिकारी होते डॅशिंग दबंग, परंतु त्यांचा अजित पवारांशी पाला आतापर्यंत पडलेला नव्हता. परंतु हा आता पहिल्यांदाच अजित पवार यांना या अंजली कृष्णा ह्या भेटलेल्या आहेत. म्हणजे यांनी अजित पवार यांची कशी जिरवली. अजित पवारांचा महाराष्ट्रभर व्हिडिओ व्हायरल झाला, हा देशभर व्हायरल झाला असं म्हणता येईल. देशात याच्या बातम्या झाल्या, सगळ्या हिंदी चॅनल्सनी सगळ्यांनी बातम्या केल्या की बाबा एक महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांवरती दबाव निर्माण करतो आणि त्या अधिकाऱ्यानं अजित पवारांची कशा पद्धतीनं जिरवली. कोण अजित पवार, आम्ही त्याला ओळखत नाही आणि तुम्ही तिकडून फोन केला तर आम्ही इकडे रेकॉर्डिंग करू, अशा पद्धतीचा धमकीवाजा इशारा देखील या अधिकाऱ्याने दिला. त्यामुळं अजित पवार यांची पंचायत झाली. आता महाराष्ट्रभर एकच सगळं वादविवाद उठलेला आहे की अजित पवार अजित पवार अजित पवारांनी अधिकाऱ्याला कारवाई करण्यास रोखलं. आता त्याच अजित पवारांनी तिथं जे रेकॉर्डिंग करणारे ग्रामस्थ होते सोळा सतरा, या सगळ्यांवरती गुन्हा दाखल करायला लावला, सगळ्यांवरती गुन्हा दाखल केला. परंतु एक मात्र गोष्ट आहे की ह्या बाकीच्यांवरती जरी गुन्हा दाखल केला असला तरी अजित पवारांवरती देखील गुन्हा दाखल होईल असं एकंदरीत सांगितलं जातं, बोललं जातं. आता म्हणजे अजित पवारांची पंचायत कशी ह्या अधिकाऱ्यांनी केली, म्हणजे अजित अधिकाऱ्याला अजित पवार म्हणले की एवढी डेअरिंग आहे तुझ्यामध्ये, आता माझा माझा चेहरा पाहण्याची, मला माझा फोन आल्यानंतर देखील कारवाई न थांबवण्याची आणि व्हिडिओ कॉल कर असा म्हणते, अशा पद्धतीचं अजित पवार यांना बोलावं लागलं. म्हणजे एक तर अजित पवार यांचा फोन आला तर अधिकाऱ्याची ततमम होते, तिकडून अजित पवार पार शिव्या घातल्यावानी घालते I S अधिकाऱ्यांना, अरे अक्कल नाही का, लाज वाटत नाही का, अशा शब्दामध्ये अजित पवार बोलत असतात. आणि त्याच अजित पवारांना मात्र या दबंग अधिकारी जे आहेत अंजली कृष्णा यांनी मात्र अजित पवारांना घाम फोडलेला आपल्याला दिसते. आता ते पुढे जाऊन आता अजित पवारांच्या फोनची देखील वाट पाहत होते, ते देखील आपण व्हिडिओ पाहिले असतील. आता तो तो देखील तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की त्या बसून अजित पवार बघा, हा हा पहा अजित दादाचा फोन आला आणि त्यानंतर ह्या मॅडम व्हिडिओ कॉल बघा आता येईल, एक मिनिट
मेरे
बघा कशा पद्धतीने ह्या
को बताओ, मेरी कार्रवाई कर रही थी।
आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीनं अजित पवार हे
को बताओ, मेरी कार्रवाई कर रही थी।
पाहिलं का आपण, ह्या आवाज ऐका अजित दादाचा, कशा पद्धतीनं अजित पवार या कामामध्ये हस्तक्षेप करताना आपल्याला दिसतंय.
को बताओ, मेरी कार्रवाई कर रही थी। अजित पवार का फोन आ गया।
पाहिलं असेल आपण कशा पद्धतीने त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही त्यांच्यावरती कारवाई करणारच आहोत. म्हणजे अजित पवाराचा जरी फोन आला तरी कायदा हा सगळ्यांना समान आहे, कायद्याच्या पुढं कुणीही मोठं नाही कुणीही बारकं नाही, अशा पद्धतीनं या अधिकाऱ्यानं अजित पवार यांना सांगितलं आणि अजित पवारांची कशा पद्धतीनं जिरवली हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे असे अधिकारी जे आहेत फार थोडके थोडकेत. आता ह्या अंजली कृष्णा ज्या वेळेस I P S होतील, म्हणजे I P S आहेत, ज्यावेळेस त्यांना जिल्ह्याची पोस्ट मिळेल त्यावेळेस देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे की या अंजली कृष्णा ज्या आहेत ह्या कशा पद्धतीनं कामकाज करतात. सध्या तरी असं बोललं जातं, मी स्वतः त्या माढा तालुक्याला जाऊन आलो, करमाळ्याला जाऊन आलो, या ठिकाणच्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की हे दबंग अधिकारी अतिशय शिस्तप्रिय आणि कडक अधिकारी आहे, थोडं सोडं ही बेकायदेशीर काही चालवून देत नाहीत. त्या कुठं जरी बेकायदेशीर आपल्याला दिसलं तर मात्र त्या लगेच कारवाई करण्याचं धाडस दाखवतात. आजपर्यंत इथं जे जे अधिकारी आले त्या त्या अधिकाऱ्यांनी कधीही कारवाई केली नाही आणि त्यांचं कधीही धाडस कारवाई करण्याचं झालेलं नाही असंही बोललं जातं. यामुळे बघा एकंदरीत अशा अधिकाऱ्यांची महाराष्ट्राला आणि देशाला गरज आहे. असे जर अधिकारी असले तर मात्र महाराष्ट्रामध्ये गुन्हे घडणं म्हणजे गुन्हेगारांचा एक प्रकारे कर्दन काळ असंच आपण समजलं जाईल. म्हणजे गुन्हेगाराला पळताभुई थोडी करून सोडणारे अधिकारी, मग तो पुढारी असो सुडारी असो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, कुणीही असो, त्याच्यावरती कारवाई करण्याची ज्याच्यामध्ये धमक आहे तो अधिकारी मात्र जनता त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय सोडत नाही. जनता त्या अधिकाऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहते. अशाच पद्धतीने या अधिकाऱ्याच्या पाठीशी ही इथले सगळे जनता ही उभे राहिलेली आपण पाहिलेले आहे. या अधिकाऱ्याच्या फोटोला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे शेतकरी संघटनेकडून या ठिकाणी, म्हणजे जनता देखील या अधिकाऱ्यांच्या पाठीशी आहे. आता पुन्हा अजित पवार हे या अधिकाऱ्याला तर फोन करणार नाहीत असं एकंदरीत आपल्याला दिसते. म्हणजे अजित पवार म्हणेल की बाबा ए नको बाबा, ती बाई लय येडसार आहे, ती कारवाईच करते, माझी बी आबरू घालवून टाकल परत अजून, म्हणून अजित पवार या दबंग अधिकाऱ्याला फोन करणार नाहीत असंच आपल्याला एकंदरीत दिसतंय. परंतु या अधिकाऱ्यांनी मात्र अजित पवार यांची चांगलीच पंचायत करून सोडली आणि अजित पवारांची चांगलीच जिरवली असंच एकंदरीत या माध्यमातून आपल्याला म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.